आपण पाहत आहात mavalanews twenty four, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.
नमस्कार, मी सौ अमरजा पाटील, शिवसेना महिला शहर प्रमुख, दक्षिण विधानसभा. आजच शिवाजी तरुण मंडळ येथे, छत्रपती शिवाजी तरुण मंडळ येथे हद्दवाढी संदर्भात महिलांचा मेळावा आणि एक चर्चासत्र आयोजित करण्यात आलं होतं, ज्याला महिलांचा फार चांगल्या पद्धतीनं रिस्पॉन्स मिळाला. महिलांच्या प्रतिक्रियासुद्धा अगदी उत्स्फूर्त होत्या आणि बऱ्यापैकी महिलांचा बऱ्यापैकी म्हणण्यापेक्षा शंभर टक्के महिलांचा सूर हाच होता की हद्दवाढ व्हायलाच पाहिजे. आणि वैयक्तिक मला विचाराल तर माझंही मत हेच आहे की हद्दवाढ व्हायलाच पाहिजे, कारण आम्ही जी उपनगरात राहणारी लोकं आहोत ह्यांना आम्हाला ह्या गोष्टीची जास्त प्रकर्ष प्रकर्षानं जाणीव आहे की हद्दवाढ ही झालीच पाहिजे. याचं कारण म्हणजे बघा, पूर्वी आपल्याला जे पाणी यायचं त्या पाण्यात आता कपात व्हायला लागले हळूहळू. याचं कारण म्हणजे उपनगरात जी घरं वाढत वाढत गेलेली आहेत ती प्रत्येक उपनगरातली जी वाढत गेलेली घरं आहेत ती कुठल्या ना कुठल्या तरी खेड्याला किंवा आसपासच्या छोट्या छोट्या खेड्यांना जोडली गेलेली आहेत. त्यामुळं ऑब्वियसली पाण्याची कनेक्शन ही शहरातूनच खेड्यामध्ये जातात. त्याच्या बरोबरीनं कचऱ्याचा उठाव खेडेगावात होत नाही. तीच लोकं जाता जाता, जी लोकं कोल्हापूरला बऱ्यापैकी लोकं कोल्हापुरातच येतात नोकरीसाठी, ती लोकं जाता जाता तो कचरा कोल्हापुरात जाता जाता टाकून जातात. मग जर तुम्हाला सोयी सुविधा जर इकडच्या लागत असतील किंवा तुमचे खर्च असतील किंवा तुमचं जे काही काम आहे ते जर तुमचं कोल्हापूरमध्ये होत असेल किंवा आता पाणी आहे, कचरा आहे, इतर ज्या बेसिक गोष्टी आहेत त्याच्यासाठी जर तुम्हाला कोल्हापूरमध्ये यावं लागत असेल तर मग हद्दवाढीला विरोध कशासाठी? म्हणजे विरोधाला विरोध करणं हे चुकीचं आहे असं मला वाटतं. त्याच्यापेक्षा सर्वकष विचार करून, म्हणजे आता विरोध करताना जी लोकं कारणं अशी देतात की पहिल्यांदा तुमच्या शहराचा विकास करा आणि मग आमच्या गावांच्याकडे या. पण मला सांगा, शहराचा विकास होणार कसा? जर मगाशी एकाने उदाहरण दिलं की पाच लोकांच्या स्वयंपाकात जर पंधरा लोकं जेवायला बसले तर ते जेवण पुरणार कसं? तर हाच निकष इथं पण लावता येऊ शकतोय, कारण महानगरपालिकेची हद्द जर वाढलीच नाही, टॅक्सेशन जर वाढलंच नाही तर महानगरपालिका सोयीसुविधा देणार कुठल्या ना? त्याच्यात भरीतभर म्हणून आजूबाजूच्या खेड्यातून जी लोकं कामासाठी किंवा वैयक्तिक कामासाठी येत असतील, नोकरीसाठी येत असतील, मुलं शिक्षणासाठी येत असतील, त्यांचाही भार ऑब्व्हियसली महानगरपालिकेवर पडतोच की. मग हाच विचार त्या विरोध करणाऱ्या लोकांनी पण करावा आणि विरोधाला विरोध न करता हद्दवाढीला समर्थन त्यांनी पण द्यावं ही माझी विनंती आहे. धन्यवाद.